भारतातील 18 राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमधील 86 जिल्ह्यांमध्ये 103 पुनर्विकसित अमृत स्थानकांचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते उद्घाटन. बिकानेर, राजस्थान येथून माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांनी अमृत भारत स्टेशन योजना अंतर्गत पुनर्विकसित 103 रेल्वे स्थानकांचं दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन केले. तसेच बिकानेर मुंबई एक्सप्रेस ट्रेनला हिरवा झेंडा दाखवला. यावेळी रावेर लोकसभा अंतर्गत सावदा रेल्वे स्टेशन इथं आयोजित कार्यक्रमात केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे ह्या आमदार श्री अमोल हरिभाऊ जावळे, जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद व भुसावळ रेल्वे मंडळ व्यवस्थापक श्रीमती इति पांडे यांच्यासह प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. तसेच यावेळी परिसरातील भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. देशातील रेल्वे पायाभूत सुविधांमध्ये सतत सुधारणा आणि वाढ करण्याच्या मोदी सरकारच्या वचनबद्धतेनुसार माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी भारतातील 18 राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमधील 86 जिल्ह्यांमध्ये 1100 कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चून विकसित केलेल्या 103 पुनर्विकसित अमृत स्थानकांचं उद्घाटन केले. अमृत भारत स्टेशन योजना अंतर्गत प्रादेशिक वास्तुकला वाढवण्यासाठी, प्रतिबिंबित करण्यासाठी आणि प्रवाशांच्या सुविधा वाढवण्यासाठी रचना केलेल्या 1300हून अधिक स्थानकांचा आधुनिक सुविधांसह पुनर्विकास केला जात आहे. भारतातील पुनर्विकसित अमृत स्थानके आधुनिक पायाभूत सुविधांसह सांस्कृतिक वारसा, दिव्यांगजनांसाठी असलेल्या सुविधांसह प्रवासी केंद्रित सुविधा आणि प्रवासाचा अनुभव वाढविण्यासाठी शाश्वत पद्धतीचा समावेश करतात. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांनी 26 फेब्रुवारी 2024 रोजी सावदा स्थानकाच्या पुनर्विकासाची पायाभरणी केली. एकूण प्रकल्प खर्च 8 कोटी 11 लाख. प्रवाशांच्या सोयी, सुलभता आणि स्वच्छता यावर लक्ष केंद्रित करून सावदा स्थानक पुनर्विकसित करण्यात आलं आहे. सावदा स्टेशनवर पूर्ण केलेली कामं: पब्लिक ॲड्रेस सिस्टम ANTES आधारित, कोच डिस्प्ले बोर्ड, प्लॅटफॉर्म क्रमांक इंडिकेटर बोर्ड, शौचालय महिला 2 प्रत्येक प्लॅटफॉर्मवर एक, शौचालय पुरुष 2 प्रत्येक प्लॅटफॉर्मवर एक, शौचालय अपंग 2 प्रत्येक प्लॅटफॉर्मवर एक, प्लॅटफॉर्म 1 वर एक वॉटर कूलर, स्टील बेंच नवीन एकूण 16 नग, 3 प्रवाशांना बसण्यासाठी एक बेंच, सामान्य दुसऱ्या श्रेणीतील प्रवाशांसाठी प्रतीक्षा कक्ष, स्टेनलेस स्टील डस्टबिन एकूण 8 नग, प्लॅटफॉर्म पृष्ठभाग ग्रॅनाइट फिटिंग्स, फूट ओव्हर ब्रिज पत्री शेडसह. अमृत भारत स्टेशन योजना अंतर्गत या स्थानकांचा पुनर्विकास हा प्रवाशांच्या अनुभवात वाढ, सुलभता आणि शहरी परिदृश्याशी एकात्मता यातील एक परिवर्तनकारी पाऊल आहे. आधुनिक, समावेशक आणि प्रवासी केंद्रित रेल्वे पायाभूत सुविधांच्या माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या दृष्टिकोनाला साकार करण्यात भारतीय रेल्वे महत्त्वाची भूमिका बजावत आहे. DSP news live, Jalgaon जिल्हा प्रतिनिधी जितू इंगळे.